आजची कथा आहे सख्या आईची माया हरवली. राया आणि मधू यांचा संसार सुखाचा चाललेला होता. एका सर्वसाधारण कुटुंबामध्ये ते राहत होते. जेमतेम घर आणि साधं राहणीमान असं त्यांचं कुटुंब होतं. राया दररोज शेतामध्ये कष्ट करायचा आणि मधून मधून त्याला खांद्याला खांदा लावून मदत करत होती. प्रत्येक सुखदुःखात सर्वसाधारण परिस्थितीमध्ये एकमेकांना साथ देत होते. आता यांच्या आयुष्यामध्ये एक नवचैतन्य निर्माण करणारं पाखरू येणार होतं. ते आल्यानंतर घर अतिशय आनंदाने भरून जात. एक आदर्श जोडपं म्हणून ज्यांनी राया आणि मधूकडे बघावं आणि त्यांचा वेदांतही तितकाच गुणी आणि संस्कारी असं कुटुंब. परंतु या सगळ्याला कोणाची तरी नजर लागावी आणि एक दिवस अचानक कुटुंबावर आघात व्हावा असं काहीतरी घडतं. राया आणि मधू दररोज शेतामध्ये काम करायचे, याचसाठी की आपल्या मुलाचे संगोपन चांगलं व्हावं, त्याला चांगलं शिक्षण देता यावं. आणि हेच काम करता करता एक दिवस शेतामधील उसाला पाणी भरताना विहिरीवर मोटार चालू करायला गेली असताना मधूला विजेचा करंट लागतो आणि ती काळाच्या पडद्याआड गेलेली असते. हे दुःख म्हणजे या त्रिकोणी कुटुंबावर खूप मोठा घात असतो. आजूबाजूच्या गावातील सर्वच लोकांना वाईट वाटतं, परंतु वाईट जरी वाटत असलं तरी ही घटना कोणी भरून देखील काढू शकत नाही. रायाच्या आयुष्यातून त्याची बायको, त्याची अर्धांगिनी गेलेली असते, तर वेदांतच्या आयुष्यातून त्याची आई म्हणजे त्याचं सर्वस्व हरवलेलं असतं. म्हणतात ना, डोंगराआड गेलेला सूर्य पुन्हा उगवू शकतो, परंतु मातीआड गेलेली आई पुन्हा कधीच मिळू शकत नाही. तशीच काहीतरी घालमेल त्या लहानशा जीवाची झालेली होती. बायको गेल्याचं दुःख तर राहायला होतच होतं, परंतु माझ्या एकुलत्या एका मुलाचा सांभाळ आता कोण करणार हा प्रश्न देखील त्याच्या मनामध्ये उभा राहिलेला होता. ना आपल्याला आई किंवा ना आपल्याला बाबा, निदान त्यांनी तरी त्यांच्या नातवंडाकडे लक्ष दिलेलं असतं, परंतु लक्ष देण्याकरता कोणीतरी पाहिजेच ना. मी दिवसभर कामाला जाणार, मग माझ्या मुलाला मी कसं सांभाळणार आणि काम नाही केले तर पैसे कुठून आणणार, हे सगळे प्रश्न त्याच्या मनामध्ये डोक्यावरती काहूर करून सोडत होते.
आणि कोणीतरी आजूबाजूच्या लोकांनी येऊन सल्ला द्यावा, राया तू दुसरं लग्न कर, म्हणजे तुलाही आणि तुझ्या मुलालाही आधार होईल. त्यांनी सांगितलेलं एवढं काही चुकीचं नव्हतं आणि एवढंच काही बरोबर देखील नव्हतं. कारण आज जर मी दुसरे लग्न केलं आणि त्या बायकोकडं मला दुसरा मुलगा झाला तर माझ्या वेदांतवरती अन्याय होईल आणि नाही लग्न करावं तर माझ्या वेदूला कोण सांभाळेल? मी भक्कम आहे त्याचा सांभाळ करण्यासाठी, परंतु एका आईची माया, आईप्रमाणे संगोपन एक बाप नाही ना करू शकत. परत मनामध्ये विचार करावा, मुलांसाठी करावा की काय दुसरी बायको. वेदांत लहान आहे, साधारण आठ वर्षाचा असेल. आपल्या मुलाच्या संगोपनात काही अडचण येऊ नये म्हणून वेदांतचे दुसरे वडील वेदांतचे वडील दुसरे लग्न करून त्या मुलांसाठी त्या मुलासाठी नवीन दुसरी आई घरी घेऊन येतात. रायाने आता वेदांतसाठी दुसरी आई देखील आणलेली असते. रायाने वेदूच्या सर्व आवडीनिवडी, ज्या काही एखाद्या मुलाच्या सवयी असतात त्या सगळ्या सवयी त्या दुसऱ्या आईला सांगितलेल्या असतात. त्याला काय आवडतं नाही आवडत हे सगळं आता तू पहा. तू काम नाही केलं तरी चालेल, परंतु माझ्या वेदांतसाठी तू शंभर टक्के राहा. त्याला तिच्या गेलेल्या आईची आठवण सुद्धा येऊन देऊ नकोस किंवा त्याला त्याच्या आईची उणीव सुद्धा भासून देऊ नको. हे सगळं समजून रायाने माधुरीला सांगितलं. माधुरीने देखील या सगळ्याला होकार दिला आणि रायाला सांगितलं, तुम्ही काळजी नका करू, मी वेदांतला खूप चांगल्या प्रकारे सांभाळेल, त्याला काहीही कमी पडून देणार नाही, त्याची पूर्णतः जबाबदारी मी घेईल. त्यानंतर राया दररोज कामाला जायचा, संध्याकाळी घरी यायचा. वेदांत देखील शाळेत निघून जायचा आणि माधुरी देखील रायाची आणि वेदांतची चांगल्या प्रकारे काळजी घेत होती. त्यांना काय हवं नको ते सगळं विचारायची. आणि आता तिचा हा स्वभाव पाहून रायाला देखील बरं वाटलं की आता मी निश्चिंत राहू शकतो, कारण आता माझ्या मुलाची काळजी घ्यायला माधुरी भक्कम आहे आणि ती त्याला पूर्णतः जीव लावते. काही दिवसानंतर माधुरीच्या वागण्यात थोडा बदल होऊ लागला.
परंतु तो फक्त वेदांतसाठीच. सुरुवातीला ती त्याला शाळेत जाताना आवरून द्यायची. नाश्ता, टिफिन, वॉटर बॉटल सगळं काही स्वतःच्या मुलाप्रमाणे देत होती. परंतु आता त्यालाच त्याचं सगळं करायला लावायची. कधी डब्बा द्यायची तर कधी नाही पण. कधी डब्बा द्यायची तर कधी नाही. नाश्ता दिला तर डब्बा नाही आणि डब्बा दिला तर नाश्ता नाही. हे असं तिथं सुरू झालं. वेदूने देखील हे कधी बाबांना सांगितलं नाही, कारण बाबांना सांगावं तर त्यांना वैताग वाटेल, वाईट वाटेल, ते उगाचच टेन्शन घेतील. लहानसं पोरगं होतं, त्याला एवढं कळत देखील नव्हतं, तरी आपल्या बाबांना त्रास होऊ नये म्हणून सहन करत होतं. परंतु माधुरी काही तिचं वागणं बदलत नव्हती. दिवसेंदिवस तर ती खूप वाईट वाटू वागू लागलेली वेदांतसोबत, आणि रायासोबत मात्र खूप सज्जन सोज्वळ वागत होती. एखाद्या रंग बदलणाऱ्या सरड्याप्रमाणे तिचं वागणं झालं होतं. रायासोबत एक आणि वेदांतसोबत एक. वेदांत सगळं सहन करत होता आणि गप्प बसत होता. मात्र बाबा वेदूचे टोकाचे लाड करत काळजी घेत होते. वेदू तसा अतिशय हुशार मुलगा होता आणि तेवढाच खेळकर देखील होता. शेवटी लहान मुलंच होतं ना ते. वेदू जसा जसा थोडा मोठा होऊ लागला तशी तशी माधुरी त्याला काम देखील सांगू लागली. वेदूने देखील तिने सांगितलेलं काम करावं, परंतु चुकून जर त्याने काम केलं नाही तर की त्याला जेवण देखील देत नव्हती. एवढं सगळं करून देखील वेदांतने त्याच्या बाबांना कधीही त्या तिची तक्रार केलेली नाही. मात्र अधूनमधून बाबांना हे जाणवत होतं. त्यामुळे बाबांनी एक दिवस वेदांतला विचारलं, बेटा बेटा तुला ही नवीन आई कशी काय वाटते? तू तिच्यासोबत आनंदी आहे की नाही? ती तुझी काळजी घेते की नाही? तुला खायला प्यायला वेळेवर देते की नाही? तुझा अभ्यास करून घेते की नाही? हे सगळे प्रश्न बाबांनी वेदांतला विचारले. मात्र वेदांत निशब्दच होता. बाबांना सांगितलं तर बाबा उगाचच टेन्शन घेतील, परंतु नाही सांगावं तर माधुरी आई मला अजून खूप खूप त्रास देईल. काय करावं प्रश्न पडला. बाबा म्हणाले, बरं ठीक आहे, सोपा प्रश्न विचारतो तो सांग.
तुझी देवाघरी गेलेली मधू आई चांगली की ही नवीन माधुरी आई चांगली आहे? यावर लगेच वेदांतने उत्तर दिलं, बाबा, ही नवीन आलेली आई खरी आहे आणि माझी देवाघरी गेलेली आई खोटी आहे. हे अचानक आलेलं उत्तर पाहून वडील भ्रमात पडतात. त्यांना समजत नाही की मुलगा काय बोलतो आहे. म्हणून पुन्हा त्या मुलाला प्रश्न विचारतात, अरे तुला असे का वाटते ते मला सांग. जिने तुला नऊ महिने पोटात सांभाळले, प्रसूतीच्या वेदना सहन करून जन्म दिला, ती आई तुला तुझ्यासाठी ती स्वतःचा जीव पणाला लावत होती. तू म्हणजे तिचा जीव की प्राण होतास, मग खोटी कशी वाटते ती? आणि ही काल आलेली नवीन आई मात्र तुला खरी कशी काय वाटते? बाबा देखील प्रश्न पडला. माधुरी याला मधूपेक्षा जास्त जीव लावते की काय म्हणून हा असं बोलतोय, पण माधुरी तर नाही याला सख्या आईप्रमाणे जीव लावायची. तेवढ्यात वेदांतने उत्तर दिलं, बाबा बाबा मी खूप खोडकर आहे हे तुम्हाला देखील माहीत आहे. देवाघरी गेलेली माझी आई माझ्या खोड्यांना कंटाळून नेहमी मला बोलायची, जर तू खोड्या केल्या तर तुला मी खायला देणार नाही असं म्हणत असे. पण तिने न ऐकता मी सतत खोड्या करत असे. पण ती मात्र मला जेवण देण्यासाठी उन्हातान्हात पूर्ण गावात मला शोधत असे व मला वेळप्रसंगी रागवून मारून घरी आणत असे व मला स्वतःच्या मांडीवर बसवून खाऊ पिऊ घालत असे. आणि ही नवीन आई पण जर तू खोड्या केल्या तर तुला मी खायला देणार नाही, तू काम नाही केलंस तर तुला मी खायला देणार नाही असेच म्हणते. आणि खरं सांगू का बाबा तुम्हाला, गेल्या तीन दिवसात खरंच तिने मला खायला देखील दिलेले नाही, म्हणूनच मी तिला खरी आई असे म्हणत आहे. आणि हे सगळं बोलणं मुलाच्या तोंडातून ऐकल्यानंतर बापाच्या पायाखालची जमीनच सरकली. माझी बायको गेल्याच्या नंतर ज्या मुलासाठी मी दुसरं लग्न केलं, माझ्या मुलाचे हाल होऊ नाही, त्याला काही कमी पडू नये म्हणून म्हणून मी हा निर्णय घेतला. परंतु आज माझ्याच मुलाचे इतके हाल आहे हे समजतच नाही. रायाने माधुरीला विचारल्यावर माधुरीने रायाला उलट उत्तर दिलं. त्यावेळी रायाने वर आवाजात बोलल्यावर माधुरीने त्याला धमकीच दिली. जी माधुरी एवढी सज्जन सोज्वळ समजत होतो ती तर खूप पुढची निघाली. तिचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे वेगळे असा तिचा स्वभाव होता. आणि तिचा स्वभाव लक्षात तिचा स्वभाव वागणूक लक्षात येताच रायाने आपल्या मुलाला म्हणजेच वेदांतला तो स्वतःच्या आईप्रमाणे सांभाळायचा, जीव लावायचा. शेव शेवटी सख्खी आई ती सख्खीच असते. सावत्र आई मात्र ती तिच्या मर्जीने आपल्याला वागवते. आपले आई बाबा ते आपलेच असतात. दुसऱ्यांना किती आई बाबांचा दर्जा दिला तरी ते कधीच आपले आई बाबा बनत नसतात. तात्पर्य, आपली आई बाबा हे देवाने दिलेली सर्वात मोठी देणगी आहे. आजची कथा कशी वाटली? आवडली असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.